नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Shiv Sena Yuvasena महिला आघाडीच्या सर्व शिलेदारांचा आभार मेळाव्यामध्ये आमदार किशोर पाटील यांनी बोलले होते, येणाऱ्या विधानसभेला शंभर दिवस बाकी आहेत. विधानसभेला सर्व कार्यकर्त्यांना सांगितले आपल्याला जोमानं कामाला लागायचं आहे. पण अमोल शिंदे यांनी तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन पत्रकार परिषदेमध्ये बोलले, आमदार किशोर पाटील यांचे शंभर दिवसच बाकी आहेत, त्यांना जनता घरी पाठवेल. लगेच दुसऱ्या दिवशी आमदार किशोर आप्पा पाटील यांनी चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी पत्रकार परिषद घेतली आणि अमोल शिंदेचा चांगलाच समाचार घेतला आणि वैशूताई यांचा सुद्धा चांगला समाचार घेतला. तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघूया.
काही नाही, मी गेल्या अनेक दिवसापासून पाहतोय की जे हौसे नवसे गवसे ज्यांना आमदारकीचे स्वप्न पडलेले आहेत, पडतात, डोहाळे त्यांना लागलेले आहेत, असे अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने पत्रकार परिषदा घेऊन जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. कोणी शेतकरी पुत्र व्हायची हौस करतोय, कोणी शेतकऱ्यांबद्दलचा कळवळा दाखवायचा प्रयत्न करताय, कोणी धचा मार दाखवायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आज ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी घेतलेली. खरं म्हणजे स्वतःला भारतीय जनता पक्षाचा विधानसभा क्षेत्रप्रमुख समजणारा अमोल शिंदे हा मला वाटतं भारतीय जनता पक्षाचा नाही तर तो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा विधान परिषदेचा किंवा विधानसभा क्षेत्राचा तो तालुका अध्यक्ष आहे. त्याच्या आजूबाजूला जर का आपण पाहिलं तर त्यांनी नेमलेली तेवढीच एक private limited company Bharatiya Janata पक्षाची दिसते. तिथे कोणीही ऑथराईज असा भाजपचा पदाधिकारी दिसत नाही आणि म्हणून तो नेमका जर भाजपचा असता तर महायुतीच्या विरोधात कदाचित त्यांनी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत केली नसती. पण मी त्याच्या प्रत्येक पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय की तो या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊंचं नाव त्या पत्रकार परिषदेत दहा दहा वेळा घेतो आणि मला गिरीश भाऊंचाच प्रवक्ता बनवला की काय अशा पद्धतीने दाखवायचा प्रयत्न पत्रकार परिषदेमध्ये नेहमी तो करतो. त्याच्यामुळे निश्चितपणे मी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश भाऊ यांना सांगणार आहे की माझ्यासह माझ्या तमाम शिवसैनिकांनी लोकसभेमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम करून तब्बल सोळा हजाराचं मताधिक्य या मतदारसंघातून लोकसभेच्या उमेदवारांना मिळवून दिलं. जर आपण पाहिलं तर कानोसा घेतला, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना देखील माहिती आहे की अमोल शिंदे आणि त्याच्या सर्व कंपनी स्मिताताई वाघ म्हणजेच भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या खासदार यांच्या विरोधात यांनी पूर्ण दोन महिने काम केलेलं आहे. अक्षरशः उन्मेष पाटील आणि अमोल शिंदे, करण पाटील आणि अमोल शिंदे या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जेव्हा करण पवार आणि उन्मेष पाटलांचा प्रवेश मातोश्रीवर झाला त्यावेळेस हाच अमोल शिंदे मातोश्रीवर होता. तो मागच्या दरवाजाने पळून आला. तो मागच्या दरवाजाने याच्यासाठी पळून आला की त्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी त्यांना क्लिअर कट सांगितलं की तिकीट हे वैशाली सूर्यवंशींना दिलेलं आहे, मी जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी भेटणार नाही. आणि म्हणून तात्काळ तिथून काढता पाय घेतला. आणि मग जेव्हा बोंबाबोंब झाली तर मग गाडीतून तो व्हिडिओ कॉल करत होता की मी पहा गाडीत आहे, इंदोरला जातोय. पण तो व्हिडिओ गाडीतला होता, तो इंदोरचा नव्हता, तो मातोश्रीच्या बाहेर पडल्यानंतरचा होता. त्याच्यामुळे त्या अमोल शिंदेनी आम्हाला शिकवू नये. खरं म्हणजे जर महायुतीचा कोणी तू सभासद असशील तर महायुतीच्या विरोधात अशा पद्धतीचे खोटे स्टेटमेंट करणे, गिरीश भाऊंचे मागचे जुने कोणते तरी निवेदन देतानाचा फोटो प्रसिद्ध करणे. मी काल गिरीश भाऊंचे ओ एस डी देशपांडेंशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते माझ्याकडे आले होते आणि मी एम डींना फोन केला. खरं म्हणजे याच्यातली पुसुटकी कल्पना नसताना फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करायची. माझ्या मते आजपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्ये राहणारा एकही शेतकरी जिल्हा बँकेकडून कर्ज घेण्यापासून वंचित नाही. मला असं वाटतं की अमोल शिंदे हा नेहमी माझे विधानसभेचे भाषण ऐकतो की काय, त्याच्यामुळे माझे भाषण ऐकून मी जे जे विषय विधानसभेमध्ये उचललेले असतील त्या सगळ्या विषयांना तो काढतो आणि त्या विषयांना पुढे आणण्याचा प्रयत्न. जो काही शेतकऱ्यांचा कळवळा दाखवायचा प्रयत्न अमोल शिंदेचा आहे, त्यांनी याच्यामध्ये एक प्रश्न उपस्थित केला की किशोर आप्पाला शेतकऱ्यांच्या बाबतीत काही देणं घेणं नाही, त्यांचे आता हे शेवटचे शंभर दिवस आहेत, पण त्यांना माझं आव्हान आहे, म्हणजे ते जास्त गर्वाची गोष्ट होईल, पण त्यांना माझं आव्हान आहे. काय झालंय, त्यांना वस्तारा अशा जागेवर लागलाय की ते दाखवू बी शकत नाही आणि टाकेही मारू शकत नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे हा जो काही माशासारखा तडफडा त्यांचा आहे तो तडफडा मी समजू शकतो. पण अमोल शिंदेनी जास्त काही गडबड करू नये. मी उदाहरणं दिले होते की मागच्या काळात सुरेशदादा जैन फक्त सतराशे मतांनी विजयी झाले आणि तेच सुरेशदादा नंतर पस्तीस हजार मताधिक्याने निवडून आले. मागच्या काळात गिरीश भाऊ महाजन फक्त पाच हजारांनी निवडून आले, तेच गिरीश भाऊ पन्नास हजार मतांनी निवडून आले. त्याच्यामुळे निदान जिल्ह्यातले तरी दाखले त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे. तो आज मीच आमदार, मला शेतकऱ्यांचा कळवळा, खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, म्हणजे आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं पाहायचं वाकून. जर ह्या दोघांचंही आपण पाहिलं, मग ते वैशाली सूर्यवंशी असेल किंवा अमोल शिंदे असेल, ह्या दोघांनी दोघांच्याही शालेय शिक्षण संस्थेमध्ये काय सावळा गोंधळ चालवलेला आहे, कशा पद्धतीने पालकांची लूट करताय, किती फीची आकारणी तुम्ही करताय, तुमच्या गाडीच्या भाड्यांमध्ये काय परिस्थिती आहे, तुमचे जे गणवेश आहेत त्या टेलरांकडून, त्या कापड दुकानदारांकडून तुमची काय टक्केवारी आहे. साधं सांबारचं दुकान असतं, बूटचं दुकान असतं, त्या बूटवाल्याकडे काय तुमची कमिशन आहे, ह्या सगळ्या कमिशनचं रेकॉर्ड या दोघंही वैशाली सूर्यवंशी आणि अमोल शिंदे यांच्या इंटरनॅशनल स्कूलचं सगळं रेकॉर्ड माझ्याकडे आहे. नुसतं एवढंच नाही की जी अनुदानित शाळा आहे पंडित तात्या शिंदेची, त्या अनुदानित शाळेमध्ये एकही विद्यार्थी हा बिना फीची तिथं ऍडमिशन मिळत नाही, की जिथे विदाऊट फीची ऍडमिशन दिली गेली पाहिजे तिथे फी घेऊन तुम्ही ऍडमिशन देता. त्या शाळेमध्ये पाच पाच लोकांना बोगस अप्रुव्हल देऊन बारा बारा लोकांकडून तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये घेऊन मागची विधानसभा लढलात. हे सगळं डोळ्यासमोर असताना तुमची अशी हिंमत कशी होते की तुम्ही किशोर आप्पांवर आरोप करता? यांना आजपर्यंत किशोर आप्पाला आज दहा वर्ष विधानसभेला पूर्ण होत आहे, आठ वर्ष आपण या ठिकाणी शंभर टक्के दोघही तालुक्यांना दुष्काळी जाहीर करण्याचा प्रयत्न केला, किंबहुना केला. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या अकाउंटला पैसे कसे डायरेक्ट जातील याचा प्रयत्न केला. हा महाशय मागच्या काळामध्ये उन्मेष दादांच्या बरोबर जायचा, पीक विमा कंपनीची मीटिंग घ्यायचा घ्यायचा म्हणजे तिथं बाजूला बसायचा आणि उन्मेष दादाची बातमी यायच्या आधी इथं तुमच्याकडे यायचा आणि ती बातमी द्यायचा की मी पीक विम्याचे पैसे, त्याचं काय झालं. तो आता मला प्रश्न विचारतो. मग आता तो सांगतो की पाचोरा तालुका दुष्काळी जाहीर करायला किशोर आप्पांना अपयश, मग आता जामनेर तालुका पण दुष्काळी आहे, दुष्काळी नाही. मग हा प्रश्न गिरीश भाऊंनाही तू विचारतो की काय, हा माझ्यासारख्याकडे प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये फक्त चाळीसगाव तालुका जर का सोडला तर तेरा पंधरा तालुक्यापैकी एकही तालुका हा दुष्काळी जाहीर नाही.
असेच बातम्या बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, बातम्या बघत राहा. धन्यवाद.